नमस्कार, PUJYA NAGRI NEWSमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWSमध्ये आपले स्वागत आहे. परंडा विधानसभा मतदारसंघातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. परंडा विधानसभेतील राजकारणाला अचानक नवे वळण. ठाकरे गट शिंदे गट युतीच्या चर्चांनी राजकीय वर्तुळात खळबळ. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांसाठी हातमिळवणीची गुप्त चर्चा. खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार तानाजी सावंत यांच्यात समझोता. कार्यकर्ते संभ्रमात. जिल्ह्यातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता. आता बातमी विस्ताराने. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर परंडा विधानसभा मतदारसंघातील राजकारणाने अचानक नवे वळण घेतले असून शिवसेना ठाकरे गट आणि शिंदे गटात युती होणार असल्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. या संभाव्य युतीमुळे दोन्ही गटांच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शिवसेना ठाकरे गटाचे धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि परंडा भूम वाशी विधानसभा मतदारसंघातील शिंदे गटाचे आमदार तानाजी सावंत यांच्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांसाठी हातमिळवणीबाबत समजूत झाल्याची चर्चा आहे. ही युती प्रत्यक्षात आल्यास संपूर्ण जिल्ह्यातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दोन्ही शिवसेना एकत्र आल्यास जिल्हा परिषद निवडणुकीतील उमेदवारी, जागा वाटप आणि नेतृत्वाबाबत अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी अडचणीत येण्याची शक्यता असल्याचं बोललं जात आहे. काही ठिकाणी नाराजीचे सूर उमटू लागल्याचेही संकेत मिळत आहेत. दरम्यान शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित पाटील यांचा आमदार तानाजी सावंत यांच्यासोबत युतीला विरोध असल्याची माहिती पुढे येत आहे. त्यामुळे रणजित पाटील पुढील काळात नेमकी कोणती भूमिका घेणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. ही युती केवळ चर्चेपुरती मर्यादित राहणार की प्रत्यक्षात मैदानात उतरणार याबाबत अद्याप अधिकृत घोषणा झालेली नसली तरी परंडा तालुक्यासह धाराशिव जिल्ह्यातील राजकीय वातावरण तापलं आहे. आगामी काही दिवसात या घडामोडींवर राजकीय रणधुमाळी अधिक तीव्र होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या बातमीचे प्रायोजक आहेत रियांश आयुर्वेदिक अमृत ज्यूस. निसर्गातील वेगवेगळ्या 42 वनस्पतींपासून तयार केलेले भारत सरकार मान्यताप्राप्त आयुर्वेदिक उत्पादन. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा यासह शेकडो आजारांवर गुणकारी ठरलेले उत्पादन. संपर्क मोहन सावंत सर, 8381056064. या बातमीचे प्रायोजक आहेत बॉक्स क्रिकेट टर्फ परंडा. क्रिकेट प्रेमींसाठी 35 फूट उंची असलेला बॉक्स क्रिकेट टर्फ परंडा शहरामध्ये प्रथमच आपल्या सेवेमध्ये चालू झाला आहे. पत्ता बावची रोड, न्यू कॉलेज समोर, परंडा. बुकिंगसाठी संपर्क संकेत सुशील शुक्ला, 8237595982.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या PUJYA NAGRI NEWSला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.